नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण उपवासाचे 4 पदार्थ तयार करणार आहोत. एक आहे उपवासाची कढी, दुसरी आहे उपवासाची चटणी. ही चटणी तुम्ही साबुदाणा वडा किंवा मग साबुदाण्याचे थालीपीठ सोबत पण तुम्ही खाऊ शकता. अगदी साध्या सोप्या सर्व रेसिपी आहेत. तसेच उपवासाचं 2 ते 3 दिवस टिकणारं उपवासाचं साबुदाणा थालीपीठ अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत, अगदी कमी तेलामध्ये हे थालीपीठ आपण तयार केलेलं आहे.
चौथी रेसिपी
खुसखुशीत आणि कमी तेलकट होणारा साबुदाणा वडा. अगदी साध्या सोप्या चारही रेसिपी आहेत आणि झटपट तयार होतात. याला उपवासाची थाळी म्हणू शकता किंवा मग उपवासाच्या 4 रेसिपी पण म्हणू शकता. या तयार केलेल्या पदार्थामध्ये भगर आपण वापरलेली नाहीये किंवा भगरीचं पीठ पण वापरलेलं नाहीये, त्यामुळे हे पदार्थ तुम्ही श्रावणी सोमवार, शिवरात्र तसेच हरतालिकेला पण खाऊ शकता. अगदी साध्या सोप्या सर्व रेसिपी आहेत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
उपवासाची कढी बनवतोय. ही कढी तुम्ही साबुदाणा वडा किंवा मग उपवासाच्या बटाट्या वड्यासोबत पण खाऊ शकता. त्यासाठी मी 2 चमचे मिक्सरच्या पॉटमध्ये दही घेतलेलं आहे. दही फार आंबट नसावं व फार कमी आंबट पण नसावं. शेंगदाण्याचं कूट टाकायचं. जसं आपण नेहमी कढी बनवतो तेव्हा डाळीचं पीठ वापरतो, याच्यामध्ये आपण शेंगदाणा कूट वापरणार आहे. भाजून गेलेल्या शेंगदाण्याचं कूट 1.5 चमचा घातलेला आहे. आता हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न टाकताच दही आणि हे कूट छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरवरती. हे दही आणि शेंगदाण्याचं कूट छान फेटून घेतलंय. एका भांड्यामध्ये काढून त्यानुसार तुम्हाला जितकं पाणी हवंय तितकं पाणी यामध्ये टाकून घ्यायचंय. जे किती तुम्हाला पातळ कढी आवडते आणि कशी कढी तुम्ही आपली प्लेन भगर जरी केली ना त्यासोबत पण अगदी चवदार लागते. आता हे आवश्यकतेनुसार आपण पाणी टाकून घेतलेलं आहे यामध्ये. हे आपल्याला फोडणी द्यायची. त्यासाठी मी गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवली. शक्यतो स्टीलचं भांडं वापरा, ॲल्युमिनियमचं वगैरे भांडं वापरू नका तडका देण्यासाठी, नाही तर काय होतं आंबट पदार्थ ॲल्युमिनियमच्या भांड्यात शक्यतो करू नये. त्यासाठी मी इथं अर्धा चमचा साजूक तूप टाकते. हे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप छान गरम झालंय. यामध्ये आपल्याला थोडेसे जिरं टाकून घ्यायचे. जिरं जर तुम्ही उपवासाला खात नसताल तर नाही टाकले तरी चालतात. जिरं छान तडतडल्यानंतर हिरव्या मिरचीचे 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याचे मी तुकडे करून घेतले. तुम्ही मिरचीचा ठेचा पण वापरू शकता. हे थोडंसं मिरची छान परतून घ्यायची. मिरची छान परतून झाली. हे जे आपण कढीचं मिश्रण केलेलं आहे मिक्सरनं काढलेलं, हे यामध्ये टाकून घ्यायचं. मध्ये थोडीशी साखर टाकून घ्यायची, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर ते तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. आणि याला एक छान उकळी येऊ द्यायची. उपवासाच्या कढीला छान उकळी आली आपली, गॅस बंद करून घेऊया.
तयार आहे आपली झटपट उपवासाची कढी. ही
आता आपण उपवासाची चटणी बनवूया.
यामध्ये मी भाजून घेतलेला शेंगदाण्याचं कूट टाकून घेतले छोट्या तुपाच्या वाटीवर. तेवढंच आपण खोबऱ्याचा सुका खीस टाकलेला आहे. एक मिरची टाकून घेतली. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. उपवासाचं मीठ टाकून घेतले. थोडीशी चिमूटभर साखर घ्यायची आहे. आता यामध्ये थोडंसं अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्ही ताक पण वापरू शकता. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं आंबट जसं लागतं तसं टाकू शकता. आणि हे मिक्सरला आता फिरून घेऊया. केलेली चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. तिला छान तडका देण्यासाठी इथे मी शेंगदाण्याचं तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक बारीक केलेली मिरची टाकून घेतली, जिरं टाकून घ्यायचे. जिरं चालत नसतील तर आधी सांगितल्याप्रमाणे नाही टाकले तरी चालते किंवा यावरती तडका नाही दिला तरी काहीच हरकत नाही. आणि आता हा गरम तडका ह्या चटणीवरती द्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ही चटणी पण तयार करून घेतलेली आहे. भिजवलेल्या साबुदाण्याचं थालपीठ तयार करणार आहोत. यामध्ये बटाटा किंवा मग कोणतंही पीठ वापरणार नाहीत, फक्त साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट यापासूनच तयार करणार आहोत. भिजवलेला साबुदाणा आहे एक वाटी मिक्सरच्या पॉटमध्ये घ्यायचा आहे तो. यामध्ये अर्धी वाटी भाजून केलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिरच्या घ्यायच्यात हिरव्या. तुम्हाला जसं तिखट लागतं तसं तुम्ही मिरचीचे हे कट करून तुकडे करून घ्यायचेत. मी कात्रीनं कट करते. तुम्ही यामध्ये जर लाल तिखट हवा असेल तर लाल तिखट पण तुम्ही टाकू शकता. चवीपुरतं उपवासाचं मीठ टाकून घ्यायचं. छोट्या चमच्याभर जिरं. उपवासाला खात असाल तर जिरं टाका, नाही टाकले तरी चालतात. आता हे मिक्सरला आपण फिरून घ्यायचं. पाणी न घालताच हे मिक्सरला आपण फिरून घेतले. असा गोळा झाला पाहिजे तयार व्यवस्थित. आता हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. मिश्रण आहे, हाताला थोडंसं तेल लावून छान मळून घ्यायचे. आता हे छान एकजीव झालेले पूर्ण मिश्रण. जे पॅनकेक बनवतात तो तवा घेतलेला आहे छोटा, पण तुम्हाला जर मोठ्या आपल्या नॉनस्टिकच्या तव्यावर लावायचं असेल तर त्यावरती पण तुम्ही लावू शकता. पण छोटे छोटे जर हे थालपीठ बनवले तर तुम्ही उपवास जेव्हा असेल तेव्हा तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता. त्यामुळे मी शक्यतो छोटे छोटे बनवते आहे. ह्यामध्ये ह्या आपल्या साच्याला थोडंसं आपण तेल लावून घेतलं आहे पूर्ण तव्याला. उपवासाचं शेंगदाणा तेल किंवा मग तुम्ही साजूक तूप वापरू शकता. आता यातला थोडासा गोळा घ्यायचा आहे. हवं तसं तुम्हाला हे पातळ मिश्रण या पॅनमध्ये ठेवायचं आहे आणि हाताने थापून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला पातळ हवं तितकं व्यवस्थित छान पातळ थापलं जातं हे थालपीठ.
याच पद्धतीनं तुम्ही मोठ्या जे तवा असतो त्यावरती पण थापून घेऊ शकता. थोडंसं याला होल करून घ्यायचं म्हणजे ह्या थालपीठाला वाफ छान येते. आता आपण सर्व साच्यामध्ये याच पद्धतीनं थालपीठ लावून घेऊया. सर्व साच्यामध्ये आपण थालपीठ लावून घेतले. ह्या छिद्रामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं किंवा मग साजूक तूप वापरायचं. हे जे छोटे थालपीठ लावलेला तवा आहे तो आपण गॅस सुरू करून ठेवलेला आहे. याला छान दोन्ही साईडनं आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. एक साईड छान खरपूस भाजून झाल्यानंतर आपण त्याला पलटून घ्यायचं आहे. आता हे आपण गॅसवरती ठेवलेलं आहे, यावरती एक ताट आपण झाकण ठेवायचं आहे, म्हणजे याला व्यवस्थित अशी वाफ येते. गॅस मात्र लो टू मीडियमच ठेवायचा, हाय हीटवरती करायचं नाही. हाय हीटवरती केल्यानंतर करपलं जातं किंवा मग खुसखुशीत असं थालपीठ तयार होत नाही. जे थालपीठ आपण वाफवायला ठेवलं होतं ते उघडून पाहूया झालंय का ते. एक साईड व्यवस्थित आपली खरपूस भाजून झाल्यानंतर आपल्याला ही पलटून घ्यायची आहे. तेल अगदी कमी वापरलेलं आहे आपण थालपीठाला, त्यामुळे हे थालपीठ तेलकट अजिबात होत नाहीत. व्यवस्थित आपली ही साईड छान भाजून झाली. आता दुसरी साईड पण आपण भाजून घ्यायची. गरज असेल तरच तेल वापरा, नाही वापरलं तरी दुसऱ्या साईडनं पण हे थालपीठ छान खरपूस असं भाजलं जातं. आणि हे थालपीठ एक विशेष आहे की थंड झालं तरी हे अगदी कुरकुरीतच राहतं, कितीही वेळ छान खुसखुशीत राहतं, वातड वगैरे काही होत नाही. आता दुसरी साईड पण आपण छान भाजून घ्यायची. आता मात्र आपल्याला यावरती झाकण न टाकताच हे छान भाजून घ्यायचे. थोडंसं असं प्रेस करायचं म्हणजे दुसरी साईड पण आपली छान भाजली जाते. मी याला दुसऱ्या साईडनं तेल वगैरे काही वापरत नाही आहे, कमी तेलातच बनवते आहे मी. गरज असेल तर तुम्ही वापरू शकता. आता दुसरी साईड पण आपण छान भाजून घेऊया. दुसरी साईड आपण चेक करूया झाली का ते भाजून. व्यवस्थित भाजल्या गेलेली आहे. इतपतच भाजून घ्यायची, ऑलरेडीच ते छान खरपूस असं भाजून झालेलं आहे आपलं. आता गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे. हे थालपीठ आपण काढून घ्यायचे, तवा थोडा थंड होऊ द्यायचा, मग दुसरे थालपीठ यामध्ये आपण लावून घ्यायचे. तर असेच आपण सर्व थालपीठ हे तयार करून घेऊया.
उपवासाचं खुसखुशीत थालीपीठ पण आपलं तयार आहे. आता आपण साबुदाणा वडा तयार करूया.
साबुदाणा वडा बनवण्यासाठी एक वाटी साबुदाणा मी रात्रभर भिजू घातलेला होता. अगदी मऊ साबुदाणा भिजला गेला पाहिजे.
या साबुदाण्यामध्ये उकडून साल काढून किसून घेतलेला 2 बटाटे टाकून घ्यायचे.
यामध्ये अर्धी वाटी भाजून केलेलं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट हे जाडसरच टाकावं, जास्त करून एकदम बारीक कूट नसावं, साधारण असं काढलेलं असावं. बारीक केलेली हिरवी मिरची आहे ही. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करायचं आहे. 3 ते 4 मिरच्या ह्या मिक्सरला काढून घेतलेल्या आहेत. थोडंसं जिरं, जिरं उपवासाला चालत नसतील तर नाही टाकलं तरी चालते. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे आता छान हाताने एक जीव मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे नाही तर वडे कधी कधी काय होतात तेलात फुटतात. व्यवस्थित मळल्यानंतर तेलामध्ये वडे कधीच फुटल्या जात नाही.
साबुदाणा वड्याचं पीठ छान मळून घेतलंय. थोडंसं शेंगदाण्याचं तेल घेऊया आणि ह्या जे मळलेलं पीठ आहे, उंडा आहे, त्याला आपण लावून घ्यायचं आहे. 15 मिनिट असंच याला मुरू द्यायचं आहे. एक 5 मिनिट मुरलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, म्हणजे वडे छान तयार होतात. आता आपण झाकण ठेवून हे मुरू देऊया. तोपर्यंत छान मुरले. थोडंसं हाताला तेल लावूया आणि यातलं छोटं छोटं तुम्हाला हवे तसे छोटे मोठे वडे यातून तयार करून घ्यायचे. मी साधारण मीडियम साईजचे साबुदाणा वडे तयार करते. पीठ मात्र छान मुरू द्यायचं आणि हातात घेताना हा गोळासुद्धा व्यवस्थित असा घट्ट वळून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, साबुदाणा वडे आपले फुटत नाहीत. हे जास्त मोठा होईल म्हणून यामध्ये मी थोडासा पोर्शन काढून घेते. वडे असे थापून घ्यायचं हातावरती. असा नुसता पण तुम्ही ठेवू शकता किंवा मग यामध्ये होल पण तुम्ही करू शकता. मी शक्यतो होल पाडते, म्हणजे काय होतं, साबुदाणा वडा हा फुटत नाही. ह्या ट्रिकमुळे साबुदाणा वडा फुटत नाही, म्हणजे याच्यात जी वाफ असते ती त्याला जायला जागा भेटते, त्यामुळे मी शक्यतो असे होल पाडते. तुम्हाला जर नुसते थापून करायचे असतील तर तसे पण तुम्ही करू शकता. साईडनं जर क्रॅक गेले असतील तर ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचे, म्हणजे हा साबुदाणा वडा पूर्णपणे छान तयार होतो आणि अजिबात तेलामध्ये टाकल्यानंतर फुटत नाही. आता आपण असेच सर्व साबुदाणा वडे तयार करून घेऊया. 6 वडे तयार करून घेतलेले आहेत. बाकीचं पीठ मी असंच ठेवले. गरम गरमच हे वडे छान लागतात खायला, त्यामुळे मी पाहिजे तसे हे वडे तयार करून घेणार आहे. आता हे वडे आपण तळून घ्यायचे. वडे तयार करून घेतलेत. आता वडे आपल्याला तळायचे आहे साबुदाणा वडा. त्यासाठी मी इथं तेल गरम करायला ठेवले. शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे, कारण आपण हे उपवासासाठी बनवतोय. तेल व्यवस्थित छान गरम होऊ द्यायचंय. जाळीवरती आपण टिश्यू पेपर घेतलाय, म्हणजे यावरती आपल्याला वडे काढून घ्यायचे. त्याचं जर थोडंफार तेल राहिलं असेल तर ते पूर्ण निघून. तेल आपलं गरम झाले का थोडंसं पिठाचं पोर्शन टाकून पाहायचा. तेल आपलं पाहिजे तसं व्यवस्थित गरम झालेलं आहे, व्यवस्थित त्याला बुडबुडे आले ते व्यवस्थित, त्यामुळे तेल छान गरम झालं. इतपतच तेल गरम पाहिजे. तेल गरम झाल्यानंतर गॅस मीडियम करायचा, हाय हीट नाही ठेवायचे एकदम तळताना. आता यामध्ये आपण वडे टाकून घेऊया. एका वेळेला साधारण तेलाच्या आकाराने 2 ते 3च वडे टाकून घ्यायचे. एकदम जास्त वडे टाकले तर ते दाटले जातात आणि मग फुटतात. आणि बटाटासुद्धा शक्यतो खिसणीनं खिसून घ्यायचा. चमच्यानी वगैरे जर मॅश केला आपण तर तो त्यातले थोडेफार फोडी राहतात आणि मग ते तळताना फुटले जातात. आता हे छान खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडनं छान तळून घेऊया. वडे जेव्हा आपण तेलात टाकतो बिलकुल त्याला हलवायचं नाही अजिबात, हलवले की ते फुटल्या जातात. त्यामुळे थोडा वेळ त्याच्यात तसेच राहू द्यायचे 1-2 मिनिट आणि मग नंतर त्याला पलटायचं. एक साईड व्यवस्थित छान झाल्यानंतर आपोआप वडा हा अलगद सुटला जातो कढईपासून, पाहू शकता तुम्ही. आता ही साईड व्यवस्थित तळून घ्यायची. जर आपण हे व्यवस्थित असं तरंगलं गेलं नाही टाकल्या टाकल्या तर मग वडा आपण खाली चिटकतो आणि असं असं चमच्याने काढायला जातो. त्यामुळे काय होतं, त्याच्यात तेल शिरतं आणि वडा हा फुटतो आणि वडा पण तेलकट होतो. त्यामुळे शक्यतो त्याचं त्याचं टाकल्यानंतर बिलकुल वरती वडा येईल तेव्हाच तुम्ही चमच्याने हलवायचे त्याला. आता व्यवस्थित छान तळून घेऊया.
मात्र तळताना एकदम लो नाही ठेवायचा आणि एकदम हाय पण नाही ठेवायचा. तर हे व्यवस्थित वरती तरंगून आले, दुसरी साईड आपण उलटून घेऊया, पलटून घेऊया याला आणि मग ती पण साईड छान तळून घेऊया. आपला छान तळत आलाय, हलकेसे बुडबुडे पण कमी झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, थोडाही वडा वगैरे आपला बिलकुल फुटलेला नाहीये आणि अगदी कुरकुरीत वडा तयार होता. आता हे तळून झाले तर याच्यातलं व्यवस्थित पूर्ण तेल निथळून घ्यायचंय. तुम्हाला मी दाखवते, पाहू शकता तुम्ही, मस्त कुरकुरीत हे वडे तयार झाले आणि अजिबात तेलकट पण होत नाही. वडे काढताना गॅस कमी ठेवायचा, नाहीतर इकडे तेल गरम होतं. आता हे केलेले वडे एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचेत. असेच आपण जे शिल्लक तयार करून घेतलेले साबुदाणा वडे आहेत ते तळून घेऊया.
तयार आहेत आपले उपवासाची चटणी, कढी आणि खमंग आणि खुसखुशीत उपवासाचा साबुदाणा वडा, अगदी कमी तेलकट होणारा. त्यासोबतच आपण खुसखुशीत आणि 2 दिवस टिकणारं साबुदाणा थालीपीठ पण तयार करून घेतलेलं आहे. सर्व रेसिपी आपल्या तयार आहेत. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. या पदार्थासोबत तुम्ही मसाला शेंगदाणे पण खाऊ शकता. तुम्ही उपवासाला कोणते कोणते पदार्थ तयार करता हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपी सोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.